का हो? वा, चांदवडचा चेक नाका आहे आणि या अधिकारी म्हणतात तिकडे विचारा. मनमाड रस्त्याला जे गाड्या जाणार ते कोण विचार हे विचारू राहिली. आमची तक्रार करायला निघाली आणि एक साईडच्या गाड्या हेच सोडून देऊ राहिली. तेव्हा आता ज्या चांदवड गावातून जाणाऱ्या गाड्या आहे ना, पैसे घेऊन त्या गाड्या सोडून देऊ राहिले आणि लासलगावकडून येणाऱ्या गाड्या घेऊन जाऊ राहिले. असा प्रकार हा चांदवडच्या चौफुलीवर चालू. इकडं चांदवड गावात काय पैसा येणार नाही, चांदवड गावातून पैसा बाहेर जातो. आणि बाई अधिकारी म्हणता, काय नाव तुमचं साहेब?
काय रे,
हा, काय काय
काय बोलतोय इथे? इथे काय शूटिंग काढून राहिलं? तुला काय विचार तिकडे विचारत बैस.
कोणाला विचारू? थांब दादा, कोणाला विचारू?
आमच्याकडे नाही, आम्हाला जे निवडणुकीला लावले ना तिकडे विचारत बैस.
अरे बाबा, तुझी ड्युटी कुठे विचारू राहिलो मी?
ही इथे ड्युटी आहे. तू काय कोण विचारणार आम्हाला?
काय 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 काय?
कोण विचारणार तू? तू कोण विचारणार मला?
हा, आपण रस्ता कोणता आहे तुम्हाला?
कोण विचारणार तुम्हाला?
नाही, तुम्ही कोणता कोणता रस्ता चेक करू राहिले?
मला कोण विचारणार तू?
रस्ता कोणता कोणता आहे तुमचा?
तू कोण विचारणार मला? मला तुझं नाव सांग पहिले.
थांबा थांबा, त्याची त्याची लायकी त्याला दाखवतो मी. थांबा दहा मिनिटं. बोल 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 तू बोल.
काय लायकी दाखवू नको, काय लायकी नको दाखवू. तुझा वय काय काय लायकी करायची तुझा वय.
काय बोल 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 ना बोल ना बोल ना बोल ना. किती गाड्या सोडायला लागेल तुला? का रे बाबा? हा, फोन लाव, फोन लाव साहेबाला, साहेबाला फोन लाव. याला किती गाड्या सोडायला लागले बघा. या गाड्या सोडून देऊ राहिले. हे चांदवड गावातून गाड्या सोडून देऊ राहिला आणि तो रुबाब करू राहिला, तू कोण मला विचारणार? हा, हे बघा, आता आम्ही आलो तेव्हा सगळ्या शंभर टक्के गाड्या चेक करू राहिली. याचं नाव विचारू याला. का काय झालं? हा, आतापर्यंत एक पण गाडी चेक केली नाही आणि आम्ही आता कॅमेरे लावले तर शंभर टक्के गाड्या उभ्या राहिली इकडं. हे बघा, आणि मॅनेज अधिकारी असल्यामुळे सगळ्या ज्या गाड्या सेट करेल त्या सोडून द्यायच्या आणि आमच्या समोर गाड्या शंभर टक्के चेक करायचा थाट मारला या अधिकाऱ्यांनी. आणि मला सांगतो की तू कोण मला विचारणार? याला थोड्या वेळ सांगतो मी कोण विचारणार. बा, या अशा गाड्या आहे, पैसे घेऊन जाणाऱ्या गाड्या गावातून बाहेर जात्या गाड्या सोडून देऊ राहिला आणि इकडे रुबाब करू राहिला माझ्यावर. तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब, प्रांत साहेब, या बाई असे माजल अधिकारी तुम्ही ठेवले रस्त्यावर, ते बोलता कशा भाषेत बघा.
ही रिटायरमेंटला आले पण यांना अक्कल आली नाही. म्हणजे तिकडं लोकांसोबत कशी भाषा करत असतील बघा इकडं. आता याला माहित नाही मी उमेदवार आहे असं. हा माझ्या संग कशा भाषेत बोलला तुम्ही ऐका, तिकडं लाईव्ह चालू आहे आता इकडं. याची भाषा कशी होती ऐका. हा म्हणतो तू कोण विचारणारा, मग हा गाड्या सोडणारा कोण इडून, याने याचं उत्तर द्यायचं मला. तेव्हा चांदवड साईडनी गाड्या जाणाऱ्या गाड्या सोडून देऊ राहिला आणि लासलगाव साईडच्या येणाऱ्या गाड्या पकडून राहिला इकडं. नमस्कार, निर्भय महाराष्ट्र. या अधिकारी पैशाच्या गाड्या सोडून देऊ राहिले आणि इकडे गरीबाच्या गाड्या धरून राहिले आणि तो मला म्हणतो कोण विचारणारा. हे बघा, म्हणजे यांच्या संग या अशा आरेरावीच्या भाषेमुळे लोक बोलत नाही. इतका उद्धट वृत्तीचा माणूस हा, नाव सुद्धा त्याच्या गळ्यात बेल्ट सुद्धा नाही. हे बघा, हे साहेबांनी कसा बेल्ट घातलाय बघा. हे इमानदार ऑफिसर. हे बघा, हे असे गळ्यात आहे ना महाराष्ट्र शासनाचे बेल्ट दाखवायचे आणि अशी रुबाबाची भाषा अजिबात कोणावर करायची नाही.
अहो बेल्ट
त्याचा गळ्यातला वाला ओळखपत्र कुठं विचारा यांना. ओ कोण लावा बोला इकडं. हा कोण आहे पाहू द्या, बेल्ट सुद्धा नाही याच्या गळ्यामध्ये. हा कोणत्या कार्यकर्त्याचा माणूस नेमकी दाखवू द्या साहेबांना. ओळखपत्र जर याच्या गळ्यात नाही तर हा कोण आहे इथे विचारू द्या मला. आणि हा रुबाबाची बात करू राहिला आपल्या. हे बघा, ही गाडी चालली गावातून. नाही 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 सर, मला सांगा, इकडून ज्या गाड्या जाणार आहे पैसे घेऊन ते चेक करत सोडून दिले, पण आबा उर्मट अधिकारी मला म्हणतो तू कोण विचारणार, याची चूक नाही का? चांदवड गावातून जाणाऱ्या गाड्या सोडून देतो. कोण आहे साहेब?
प्रत्येक गाडी चेक केली.
हा साहेब,
चला येऊ का मी? येऊ का?
नाही ऐका ना सर, ऐका ऐका सर, तो माझ्या संग एकदम उद्धट भाषेत बोलला. जर तुम्ही दोन मिनिटं येऊन गेले ना सर तर मला बरं वाटेल.
नमस्ते.
बरं सर, ऐका ऐका सर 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 ऐका ना सर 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 मी तुम्हाला तकलीफ देत, ते अधिकाऱ्यासोबत बोला. तेव्हा तो आता मला आहे ना इतक्या उर्मट भाषेत बोलला ना सर, तर काहीच माहिती मी फक्त विचारलं प्रेमात. हा ते बघा ते अधिकारी कोण आहे? हो वाघ साहेब बोला, पी I वाघ साहेब. तेव्हा साहेब तो तुम्हाला सुद्धा म्हणतो असे साहेब कोलून दिले म्हणतो. तेव्हा तेव्हा ऐका ऐका बोल.
ते मला करतील फोन, मला करतील, तू नको देऊ फोन, तू नको देऊ फोन, मला करतील ते फोन, तू नको मध्ये हे करू.
हा येबा सर, येबा येबा सर, येबा सर, पाहिलं ना सर, पहा बरं का सर, सर पाहिलं ना सर,
इसको काम करने दो.
इसे इसको अंदर हा करो अंदर.
धर कॅमेरा धर सर, इकडे कॅमेरा. सर पाहिलं ना सर कसे बोल राहिले?
गाड़ी का नंबर दो, गाड़ी में
हा या या सर, लाईव्ह चालू राहू दे. महाराज जय गुजरात
अरे वो तो रस्ता रे, लाव जरा.
चौकून फिरत राह. चोर गाड्या बाहेर काढून देऊ राहिला नाही, इकडं भाषा करू राहिला आमच्या.
एक साईड गाड्या का सोडून राहिल्या?
या साईडच्या
बघा आता लाईव्ह पाहणार आता वाघ साहेबांचा फोन होता. इकडे करा, इकडे करा, इकडे करा.
हे बा,
हे बघा आता हे कीर्तनकर महाराज यांची गाडी पकडायला नीड थांबवली, पण चांदवड मधून जाणाऱ्या गाड्या ज्या चोरांच्या गाड्या जाऊ राहिल्या ना, इकडे करा, इकडे करा, इकडे कर, इकडे माझ्याकडे.
त्या नाही चेक
चांदवड मधून ज्या गाड्या जाऊ राहिल्या ना त्या गाड्या अधिकारी सोडून देऊ. अजून सुद्धा याला गुरमी कोणच तरी. हा कोणत्या भाषेत बोल राहिले सर्वांनी ऐकलं, वाघ साहेब स्वतः बोल राहिले, तरी पण हा म्हणतो तू कोण विचारणार मला, मी बोलल त्यांच्या संग, ते कोण त्यांच्यासारखे अनेक अधिकारी पाहतो असं तो बोल राहिला. आता किती गाड्या पकडतो दाखवत राहा, किती किती गाड्या दाखवू राहिला असा. तेव्हा ही गाडी चालली दाखव, हे चालली बा, अडवीत नाही तो, अडवीत नाही, या भाऊच्या गाड्या अडवत नाही. तेव्हा आता अडवली बरं का, मी सांगितलं चांदवड करून जाणार एकही गाडी अडवली नाही आतापर्यंत, एक सुद्धा गाडी अडवली नाही.
आता सुरुवात केली. अहो तुमच्या चौफुलीवर आम्ही, तुम्ही कुठं?
ही या गुंडांच्या राजकारणाची दहशत आहे.
हा
हा चोर गाड्या सोडून देतो ना, हा रुबाब करतो माझ्यावर. म्हणजे अधिकारी बर का, हे रोडवर अधिकारी नाही ठेवेल तर गुंड ठेवेल, गुंड. तेव्हा ही गुंडांची भाषा. हो हम देखेंगे,
गाड़ी गाड़ी जाए दो भाई, चलो गाड़ी जाए दो।
चोरों को गाड़ी पकड़ने का हमको नहीं रोकने
हमारे साथ
हे बाई गाडी चालली बाई इकडं.
का, हमारा बात हो गया, तो आपके साथ बात हो गया, आप लोगों का सब शूटिंग है मेरे पास पहले से.
नहीं करने का बरोबर। गाड़ी गाड़ी जाने दो, चलो चलो। हम बाहर से बाहर से नौकरी पर हम, हम हमारी दिक्कत नहीं डालने का बरोबर।
आप कितने आप कितने टाइम इधर आए ना, हमारे पास सब शूटिंग चालू है, सब लोग किधर किधर गए थे हमने सब देख लिया.
वो छुट्टी हमको हमको कुछ फर्क नहीं पड़ने का छुट्टी का बरोबर।
फर्क पड़ेगा ना, हाँ देखेगा देखेगा,
हाँ, तुम्हारा अधिकारी को बोला तो काम है बरोबर, हमको कुछ फर्क पड़ने वाला नहीं है।
हाँ देखेगा. पाहिलं ना, पाहिलं ना भाषा कशी चालू आहे, पाहिलं ना.
तुम्हारा
आता इतके सगळ्या लोकांनी पाहिलं, हे रस्त्यावर एक पोलीस नव्हता, एक अधिकारी नव्हता, तरी पण हे आता कसं भाषा करू राहिले पहा. सगळ्या पैशाच्या गाड्या सोडून द्यायच्या यांना फक्त, आणि सर्वसामान्य लोकांच्या गाड्या पकडायच्या यांना. एक सुद्धा पोलीस नव्हता, सगळे गुजरातचे पोलीस मॅनेज आहे. हे गुजरातचे बाहेरून पोलीस आले ते सुद्धा मॅनेज पोलीस आहे गुजरातचे. आम्ही एक तास आपण यांचं पाहू राहिले, एवढ्या गाड्या सोडून राहिले ना. आता इकडे एक एक गाडी अडू राहिली आमची देखता. आता इकडून गाड्या जाऊ राहिले, हे बघा दाखवत राहा सगळ्या, फिरत राहा गाड्या इकडे बाजूला येऊन दाखवत राहा. सांगा रुबाबात बात करू राहिला तो तो एक चष्मा आला, कोणता अधिकारी काय तो तो अधिकारी नसून तो गुंड इकडं.
त्याचा I card विचारा ना त्याला, I card विचारा ना त्याचं.
त्याचा I card सुद्धा नाही, एकही अधिकारी साहेब साहेबांना सांगतो मी, I card सुद्धा नाही याच्या गाड्यामध्ये. कॅमेरा तरी साहेब आलो घाबरत ना.
हा कोण घाबरत?
भाई आपने खोली मोटर ना लटका के तुम बोलो ना, बोलो भाई आपको क्या दिक्कत है इसको बोलो.
नाही साहेब, ऐका साहेब, यांनी साहेब यांच्या गळ्यात ऐका नाही, यांना म्हटलं तुम्ही नाही पण नाही थोडं लांब जाऊ, तिकडून तरी ट्राय फक्त रस्त्यावर गाड्या किती कुठे आहे?
हाँ, इसको क्या दिक्कत है बोलो.
आम्हाला असं बोलू देत नाही साहेब. ऐका, थोडं लांब जा, तिकडे गाड्यासाठी राहा. बोला.
उमेदवार येऊ त्यांच्याशी नाही का?
काय गाडी तू गुंड आहे का?
गुंड आहे,
तू कोणाचा गुंड सांगितलं पण सर? तो पाना कशी भाषा करू राहिला सर समोर समोर.
गुंड आहे मी. वाघ साहेब, वाघ साहेब एक मिनिट
ऐकू राहिले ना सर, ऐकू राहिले ना?
माझं
ऐकतो तुमचं,
साहेब ते पण उमेदवार आहे.
अरे तुझी भाषा खाली कर ना बाबा.
ते बोलण्याचं पद्धत आहे.
हो साहेब, ते पण उमेदवार आहे.
सर सरांसमोर चालू आहे ना
हे बा मामा, याला समजावून सांगा.
ऐ ऐ ऐ त्याच्यावर रे कॅमेरा, त्याच्यावर कॅमेरा धर त्याच्यावर.
एक मिनिट तुम्ही हे बा एक मिनिट समजावून सांगा. आमचं काय काय नाही, यांनी जी गाडी थांबवली ती आम्ही पाहणार.
मी ऐकू राहिलो, तो कसं भाषा करू राहिला पाहिलं तुम्ही?
समजून नाही, याची भाषेने दादागिरी करतो तो.
असं त्याचं वय पण त्याला बोलावं कोणत्या भाषेत ऐका तरी ऐका काय
दादागिरी करत असेल तर दादागिरी खपून देणार नाही. आम्ही काही गांडू पांडू समजले का आम्हाला? आमचं काम आम्ही करू आलो, तुम्ही मध्ये यायचं नाही.
तो चोर गाड्या माझ्या खालून चोर राहिला ना.
तुम्हाला काय विचारायचं अधिकाऱ्याला विचारायचं. आम्हाला कोणी नेमलं आहे ते तुम्हाला तिकडे विचारा.
आम्हाला नाही, बरोबर आहे ना.
त्यांना नाही काम पटलं आमचं, आम्हाला काढून टाकतील.
चालू आहे ना.
नाही नाही बाबा, असं चालत नाही.
ते बरोबर आहे.
हे मी तुम्हाला सांगतो.
मला चाललं
त्यांची बोलण्याची पद्धत म्हणून आम्ही
हे चोर गाड्या जाऊ देतो, तुम्हाला नाही माहिती.
अहो,
आम्ही जनता उचलतो
भाषा कशी पाहिली का?
तू आता का पाहिला?
मालक जनता मालक आहे, नाही नाही जनता मालक आहे, ते नोकर आहे आपले.
आम्ही प्रश्न बोलतोय, तू होता का पाहिला?
बर का.
नोकर आहे आपले, बावळा आहे का तू?
ते नोकर आहे आपले, आपण नाही.
ते आपल्यावर जोर करून राहिले का येड्या?
तू बावळा आहे का?
तुम्हाला काय विचारायचं ना तिथे जाऊन विचारा
हा
ते पण तो अधिकारी कसा बोलतोय दाखव
निवडणूक आयोगाला, आम्हाला विचारू नका.
हा, म्हणजे आपलीच घ्यायची, आपलीच खायची आणि आपल्यावर बोलता का करायचं की नाही बावळ्या?
त्याची भाषा पाहा त्याचा आवाज
हे जे जी गाडी थांबवतील ना ते आम्ही चेक करू.
हे तर तुम्हाला समजून नाही राहिले जनता मालक आहे.
अरे आज बी तुम्ही ना, आज बी ना, आज बी तुम्ही आज
गुलामीत जगताय तुम्ही आज पण बर का.
तुम्हाला आता काय चालू आचारसंहिता चालू आहे, त्यांचं काम ते करायला, आपलं काम आपण करा. काला इडा अडथळे घालू राहिले.
अहो एक साईडच्या गाड्याच नाही आडू राहिले ते एक साईडच्या.
कशासाठी आलो इथं?
आम्ही कशासाठी आलो इथं?
अहो, तुम्ही थांबा ना, त्याला सपोर्ट करा ना तुम्ही.
कोणाला
तो उमेदवार आहे,
कस काय
सपोर्ट करायचा?
तो उमेदवार तुला माहिती का?
सपोर्ट करायचं त्यांना? कामाला ठेवले का?
अहो, उमेदवार आहे तर सपोर्ट करा ना तुम्ही.
मग कोणाला सपोर्ट करायचा?
इकडे
त्यांना सपोर्ट करायचं काय संबंध?
यांना हे गाड्या हे हा नाही नाही, इकडे इकडे इकडे
सिक्युरिटी वाढवा ना तुम्ही. आम्ही काय स्वतः जनतेचा फायदा
तू वैयक्तिक खेटणार तू कोण?
साहेब नाही हो,
ऐ, तू वैयक्तिक खेटणार कोण मला
बर का, वैयक्तिक विषय.
जनतेला तिकडे कमी पडू राहिले तुमच्या.
करू राहिला? कोणत्या गुंडाने सांगितलं?
रुबाब करू नको तू.
थांबा ना आता.
कोण तो?
तुला बंद करायला सांगितलं ना, मग
कोणाचा माणूस आहे? कॅमेरा याचं दाखव, याचं दाखव रे.
माणूस नाही आहे, तुला दाखवून देईल मी कोण आहे.
बंद कर.
अय, याचं दाखव.
अहो थांबा ना.
साहेबांना दाखव, याचं दाखव फक्त.
ए तुला नाही ऐकायचंय का माझं?
साहेब मी जातो पण याला शांत करा. तो वैयक्तिक खेटाची भाषा तो कोणाचा माणूस विचार केला आधी? तो कोणत्या पुढ्याचा माणूस विचार केला आधी?
त्याला विचारू दे कोणत्या पुढे येतं वय.
तो बोलू कसं काय? सर ऐका, सर ऐका, ऐका तुम्ही सर. पण तो माणूस जर असं बोलत राहिला काय भाषा आहे त्याची?
हो आम्ही तक्रार देऊ.
काय?
तक्रारी आता आमच्या लाईव्ह चालू ना पहिले, तक्रार कश कर कर होय दाखव तू तक्रार कर. माव मी मा प्रचाराला चालू, माझ्या गाड्या हात करतो आणि लोकांच्या गाड्या सोडतो पैशाच्या.
हे आम्ही हात करत नाही.
तू कोणता न्याय करू राहिला?
हे हे ना हे थांबवतील, आमचं काम नाही.
ए भाऊ, ते नव्हते ते नव्हते रे बाबा. तुम्ही किती खोटे वागत आणि पाहू राहिलो.
आम्ही आमचं काम नाही, ते होते.
तुम्ही सगळं खोटं वागू राहिले, पाहू राहिले ते.
हा हो.
काय
तुम्ही आपले ना
आपलं कोणत्या नाही समजत, माझ्यासमोर समजून सांगा त्याला. तुम्ही समजून सांगा.
जाऊ द्या, जाऊ द्या, ते बी आपले.
तुझं वैयक्तिक मा काही नाही, पण ड्युटी आहे ना तर ड्युटीच करायची.
हा, आम्ही ड्युटी करू राहिलो.
मग काय करतो ड्युटी का?
तुम्ही ऐका बाबा, थांबा साहेब. अहो तो लय रुबाब करत होता साहेब, बर का?
अरे आता काय बोललो तू मग लय बोललोच आहे तुम्हाला काही काही माहिती आहे का? तो कसं बोलतो साहेब थांबा लोकांच्या
एकदम रुबाब करू राहिला. आम्ही आमची गाड्या चेक करू राहिलो. हे थांबवती ती गाडी चेक करणार आम्ही.
काहीच चेक नाही केलं तू. आम्ही आलो तेव्हा गाडीची लाईन लागली, आम्ही पाहू राहिलो, आमच्या लाईन सगळे जनता पाहू राहिली, सगळे लोक पाहू राहिले.
हे आमच्याकडे रेकॉर्ड आहे, कधी चेक केलं काय केलं तू नको सांगू आम्हाला काही.
काही रेकॉर्ड नाही तुझ्याकडे, टायमिंग नाही, काहीच नाही तुझ्याकडे.
हा, तुला टायमिंग दाखवतो आमच्या.
अहो हा किती लबाड माणूस आहे, पाहिला का तोंडावर खोटं बोल राहिला. काय चोराचं गाड्या जाऊ राहिले माझा बापा पैसे बाहेर जाऊ कुठून पाच पाच हजार रुपये वाट राहिले का बाहेर? जर इकडं तिरपत तर पैसे जाऊन कुठून राहिले? आम्हाला उत्तर द्या ना याचं. अहो साहेब तुम्हाला काय बोललो तुम्ही? ऐका, मी पहिल्यांदा काय बोललो? माझं लाईव्ह तुम्ही ते नाश्ता करू तसं लाईव्ह चालू आहे. हा चोर किती गाड्या सोडी तिकडून मी पाहू राहिलो. मग आमच्या गाड्या का आणतो? माझं जाऊ द्या, मला काय करत नाही आमदारकीची, पण हे चोर बाहेर बाहेर पाच पाच हजार रुपये फुले पैसे वाटत राहिले, कुठून जाते पैसे? हे कशाला लावून ठेवलं चोरला? हा हा चोर कशाला पाहिजे आम्हाला? कशासाठी पाहिजे सांगा ना. आणि पैसे नाही का? अहो पैसे गाड्या वाचून काय काम जाऊ राहिल्या? आम्हाला काय होतं बोललो.
साफ कर. अहो, एक डायरेक्ट व्हिडिओ काढा.
लाईव्ह चालू आहे फेसबुकला डायरेक्ट.
साफ कर त्यांना काय.
आमचे ठोकायचं
डायरेक्ट रेकॉर्ड झालं काय कोणी काय म्हणलं ना असं तर डायरेक्ट त्याला व्हिडिओ दाखव.
नाही काढायचं. लाईव्ह फेसबुकला कधी दहा वर्षानंतर चेक केलं तरी फेसबुक लागेल.
काय
आमचा रोज काय आमचं आमची
कुठले?
हे परसूल परसूल.
हा, परसूल. हा, येईल.
आम्ही वेगळं काही बोललो यांना, काय बोललो? रस्त्यावर शंभर टक्के गाड्या पकडा
तुझा वेळ जाऊ राहिला, तुझा वेळ जाऊ राहिला, त्यांना काही फरक पडत नाही.
नॉर्मल आहे, नॉर्मल. आम्ही चाललो ते शंभर टक्के गाड्या अडवत नाही म्हणून मी त्यांना बोलत होतो की साहेब शंभर टक्के गाड्या अडवा.
ते जाऊ दे मोर दे. नाही तू काम कर, काम काम कर.
गेली जमाय का नाही माझं चाललं साहेब ऐका.
तसं नाही, तुझा वेळ जाऊ राहिला, त्यांना काही फरक नाही पडत.
त्यांना त्यांचं काम ते नंतर बघू आपण.
नाही नाही सर, त्यांचं काम त्यांनी करू.
चला, काय हरकत
ते आपल्याला नाव विचारतं, आपल्याला काय घेणं नाही त्याच्याशी.
साहेब मी काय विचारलं पहिल्यांदा?
ठीक आहे, काय
साहेब ऐका, पहिल्यांदा काय बोललो मी?
तुम्ही नाव विचारलं मला, नाव विचारू नका आम्हाला, आम्हाला नाव
ऐका साहेब, मी काय बोललो साहेब,
तुला मी
विचारू नये.
शंभर टक्के गाडी अडवते मी म्हटलं.
समजदार तुला दोन तीनदा बोललो, त्यालाही सांगून आलो की हे
हे बा समाधान, मी तुला ओळखतो चांगलं.
बरं मी काय बोललो तुम्हाला
काय
तुम्ही काय म्हटले, तुमचं नाव काय, तुम्ही काय करता काम, आम्हाला विचारू नका.
असं विचारलं? लाईव्ह चालू आहे, अजून नाही दाखवतो मी.
हो शूटिंग आहे, मला माहिती आहे.
मी पहिल्यांदा काय बोललो साहेब, म्हणलं दोन्ही बाजूच्या गाड्या का बरं अडवते नाही?
तुम्ही विचार, दोन्ही बाजूचं म्हटलं नाही, दोन्ही बाजूच्या आम्ही गाड्या पाहून राहिलो. ही गाडी सर, हे जो गाडी सोडून मी जर हो राहू दे रे का तू कोण ऐकून घ्या, कोणालाही दाखव बाबा.
ऐका ना, मी जे बोललो शब्द पहिल्यापासून साहेब, साहेब पहिले पण जे बोललो ते रेकॉर्ड हो, त्याच्याकरताच मी आपलं तुमच्या बोललो नाही. ए बाबा तुला काय करायचं कर
सर मी तुला सांगितलं ना, आमची तक्रार सर, आमची तक्रार सर, मी तुला सांगितलं.
आम्हाला तक्रार नाही घ्या, तुम्ही फक्त करा.
अरे ऐकून घे, आम्ही चेक चेक करू ना, कोणी चेक करत नाही असं एवढं काय सांगायचं तुला भाऊ. आम्ही एक गाडी सोडून नाही राहिलो,
हे तुझ्या मनाची जे हे आहे ना थोडस आहे ना, तू
त्यांना प्रेमात बोलून ते करते नाही.
एक गाडी आम्हाला आतापर्यंत एक सापडलेली पैसे घेऊन जा.
अजून बी शांत
सगळ्या उमेदवाराच्या गाड्या चेक केलेल्या.
राहा.
परत एक गुजरात बोली, त्यांना मराठी समजत नाही साहेब.
आणि काय कोण कोण काय काय गाड्या काय ओळखीचे नाही, काय नाही काय नाही ह्या गाड्या
बरं त्यांनी ती गाडी उभी केली, ती आम्ही चेक करतो. आमचं काम काय आहे, त्यांनी गाडी उभी करणं, आम्ही चेक करणं, ती कोणाची असो आम्हाला काय घेणं.
एवढं काय त्याच्यात
आम्हाला वाटत होतं मीटर, पण आता तुम्ही आमचं पहिले कोण आम्ही तुमचं सगळं दाखवून दिलं, आता ते तक्रार करावंच लागलं एकदा जण.
करा ना भाऊ, आम्ही
आता तुम्हाला आम्हाला वाटतं प्रेमाने मीटर, तुम्ही ऐकायचे मला चुकत नाही.
नाही नाही करा ना, आम्ही
तक्रार देऊन द्या.
अहो
कुठं म्हणतो.
काय आम्हाला सवय झाली तुझ्या नवीन नाही तुम्ही देऊन द्या आता तक्रारी देऊन द्या, काय हरकत नाही, देऊन द्या तुम्ही तक्रारी देऊन द्या, जाऊ द्या.
साहेब अर्धा तास ऐका ना, साहेब ऐका ना, अर्धा तास साहेब ऐका, सवय नसलं ऐका, यांनी पहिला अर्धा तास एक जण इकडं जागेवर नाही. हो साहेब, ये बाई, ते साहेब, हो साहेब इकडे इकडे दोन मिनिट ऐका, त्यांनी साहेब बोला आता ते सांगते ते काय बोलत ऐका.
समाधान साहेब तक्रार देऊन द्या, उमेदवार साहेब उमेदवार साहेब तक्रारी देऊन द्या.
साहेब तुम्ही नाश्ता करत मी काय बोललो, तुम्ही नाश्ता करून तुमचं होता, पण गाड्या शंभर टक्के का बरं सोडलं विचारलं नाही मी तुम्हाला.
शंभर टक्के विचारलं तुम्ही, पण मी तुम्हाला काय म्हटलं, एक मिनिट, मी पाच मिनिटं झाला, अर्धा नाश्ता अर्धा नाश्ता यांच्या जवळ घेऊन गेलो, अर्धा नाश्ता.
म्हणलं चेक करा ना साहेब, मी नाश्ता करायला बसलो विचारा. अहो प्रेमातही सांगत आहे आम्ही, असं नाही ना वाईट बोलतो असं नाही ना. बरोबर, हे मला पाणी पाहिजे होतं, त्यांना म्हणलं फक्त गाड्या शंभर टक्के
नाही नाही
समाधान समाधान
आडवा बा.
नाही,
समाधान
बरं आता यांचं नाव काय आहे साहेब? हो मी काय साहेब तुम्हाला शेलार साहेब,
चला
नाही नाही
पहिल्यांदा मी काय बोललो प्रेमात सांगत होतो साहेब, काहीच वाईट बोललो नाही साहेब.
वाद मी
ओके ओके, जाऊ द्या. आता मी तुम्हाला सांगतो, मिटवा ना आता, आम्हाला त्या गाड्या चेक करू द्या ना,
आपलं आपलं काम करा,
काम करू द्या आम्हाला.
तुम्ही ना साहेब एक साईड नका लावून घे बरं का, एक साईड तुम्ही लावून घेऊ राहिले.
बाबा नाही, दोन्ही साईड तपासतो आम्ही.
तुम्ही उमेदवार फार तालुक्यात गाजला, चला आता वाचा.
तू राह इथं, पूर्ण शूटिंग कर.
करा काय करा, काय काय हरकत नाही उमेदवार साहेब, काय हरकत
जाऊ द्या ना समाधान भाऊ आता.
ठीक आहे ठीक आहे, काय
हो सर, चल चालू नको.
चालू द्या. चालू.
एक गाडी
माणूस माझ्या त्यांना सांगायचं सुद्धा नाही म्हणजे. एवढं कसं काय करणार?
काय बोल बोलतो दोन मिनिट, दोन मिनिटं बोल.
पाहा त्याची भाषा कशी होती, पाहा लांबून दाखवत ना गाड्या.
बाबा, ही पण गाडी चालली निवडा.
नाही, ही गाडी गव्हर्नमेंट गाडी आहे.
दो गाड़ी इधर की उधर की भी दोनों तरफ लाइन लगा.
नाही, आम्ही तुम्हाला म्हणायचंच नाही, म्हणजे असं कसं काय चालवलं यांना?
दोघं गाड्या चेक केलं तर ट्रॅफिक जाम. काय करायचं?
मागं लावा ना तिकडं म्हणून मग.
साहेब तुम्हाला वाईट वाटलं तर ऐका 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 ना काय
नका म्हणून करायला लावू. नाही मग माग आता खाली टोपी आहे ना साहेब, नाही म्हणता नाही म्हणता ही व्हिडिओ काय चालू आहे दादाची. चला आपण चला. चल रे मामा. चले रोड तिकडे चला. काय सांगता येत नाही काय.
याच्यात सगळ्याचं म्हणणं असं आहे का खऱ्या तक्रारी करायच्या नाही. आता साहेबांना सुद्धा त्यांनी परेशान करून टाकली, साहेब सुद्धा म्हणत्या पण मी बोलत नाही. आता साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा, पण याच्यानंतर यांचे माझे माझे कट कारस्थाना करायचे कारण राहतील, माझे खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न राहतील, पण याला सुद्धा मी समर्थ आहे का मला ही खोटा का मी अजिबात सहन करून घेणार नाही. चाल द्या चाल.
समोरच ठेवायचं कधी पण. या इकडे तिकडे जा.
तोंडासमोर.
अरे उमेदवारकडे.
नाही तिकडे कुठं सापडेल त्यांच्या कुठं गोंडा करता करता आहे ना अधिकारी त्यांच्या कुठं नाही लागायचं ते थोडी काय करणार ते तिकडे बँक राहील माझी इथं इकडे झटी नाही होणार, इकडे लाईफ चालू, इकडे झटी नाही होणार. इकडे यांच्या जाटा किती झाले मावर पैसे होणार, पण इकडून पैसे सोडी तेवढं फिक्स झालं नाही. आता झाला एक तास झालं, सिद्ध झालं. आता झालं मावर व्हायरल झालं, पन्नास शंभर शेअर झाली, विषय संपला. मावर पोर इकडे सिद्ध झाली, इकडून पैसे सोडी द्या.
वायर होऊन गेलं ना.
हा चालू आहे बाबा, मला लाईफ चालू अजून मी सोडतो गाड्या किती सोडी पाच पाच मला खोटं काम करायचंच नाही. मी उमेदवार कशासाठी? मला निवडायचं थोडं उमेदवार आहे. मला हे सगळं खोटं चालत ते दाखवायचं, खोटं नाही चालत. चालत तुला रुबाबात बोलला, मला तो कळत की मला माहिती व्हायचं
चांदवड नाही रे, चांदवड नाही मामा, चांदवड नाही वाटत.
तो बोलला कसं पण पाहिलं का? फोन मला विचारला राजा कुठं जायचं आहे.
हा अजिबात पटलं नाही. बरं मी जे माहिती होतो काय
अहो आम्ही सर गुढी पिक्चर राहिलो, ते म्हणतं फोन मला विचारणार हे व्हिडिओ तिकडे तिकडे जाय म्हणजे
कारण की आम्हाला जोरात म्हटलं रिकाम नाटक होऊन जाईल कोणीतरी एकानं जोरात जायचं, एकानं पाणी व्हायचं. नाही नाही जोरात काय आपल्या रीतीनेच विचारायचं, कायद्याने विचारायचे आपल्याला, कायद्याने.
प्रेशरमुळे काही सर्व सामान्य जनतेला जगायचं नाही.
नाही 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 या रस्त्यावर
आपलं लय काय कोणाला त्यांचं चुकायचं, त्यांचं चुकायचं विचारायला पहिले असं कुठे काही गाड्या सोडली त्यांची आपण अर्ध गाडी लईच कमी करून
लाईव्ह
लाईव्ह मध्ये होईल मग.
मला एकच सांगून देतो, इथं तोंड करा माझं. तेव्हा आता ही चांदवड चौफुली आहे, या चौफुलीवर मी ही जे स्थिर पथक उभं आहे, आता गाड्या सगळ्यांना दिसतं, मी लाईव्ह चालू आहे त्याच्या गाड्या.
यामून उभा राहील गाड्या दिसतात, यामून उभा राहील गाड्या जाऊ दे, गाड्या जाऊ दे. अरे ते अरे पण लाईव्ह मध्ये ते दिसतील ना पाठीमागं, पाठी
हा हा तर या बाई, हे जे स्थिर पथकाला मी सांगितलं का इथून पैशाच्या गाड्या निघून जात्या, त्या पैशाच्या गाड्या अडवा.
ते पण दिसतील ना असं.
आता ते म्हणते आम्ही मॅनेज, तुला काय करायचं ते कर. डायरेक्ट लाईव्ह मध्ये बोललेली ते. आता सगळे सगळ्या जनतेने लाईव्ह मध्ये पहा आणि चोरांचा पैसा कसा येऊ राहिला ना तुमच्यापर्यंत ते तुम्हाला दाखवून दिलं. मी याच मार्गाने येतो, इकडे फक्त ही प्रोसेस राबू राहिली. आता ते माझ्या का कटकार असताना करू राहिली का तो एक तो एक म्हणतो तुम्हाला वैयक्तिक खेट येते, याचा वैयक्तिक खेट्याचा माझा काही संबंध नाही. आता त्यांनी सगळ्या अधिकाऱ्याला अं, आता पी I साहेब पण आले वाघ साहेब त्यांच्या समोर सांगू राहिला तो की मी मॅनेज, सगळे व्यवस्थेच्या समोर सांगितलं.